H M GHATMATA NEWS.
पन्नास रुपयांच्या मोबाईल स्क्रीन गार्ड खरेदीवरून तरुणाचा निर्घृणपणे खून. सांगलीतील बस स्थानकाजवळील मोबाईल दुकानातील घटना. हल्लेखोरांना तातडीने केले ताब्यात. सांगली शहरातील बस स्थानकजवळ असलेल्या श्री भैरवनाथ मोबाईल शॉपी या दुकानातील कामगाराचा शंभर रुपयांचे स्क्रीन गार्ड पन्नास रुपयांना देण्याच्या वादातून चौघा तरुणांनी चाकू आणि कोयत्याने वार करत निर्घृण खून केला. सदर खुनाची घटना ही आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. विपुल अमृतपुरी गोस्वामी असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर अधीक्षक ऋतू खोखर, उपविभागीय अधिकारी विमला यम, पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी घटनास्थळी भेट देत पाहणी केली. सांगली शहर पोलिसांनी तातडीने तपासाची चक्रे फिरवून अवघ्या काही तासातच हल्लेखोरांना ताब्यात घेतले. रहदारीच्या ठिकाणी खुनाची घटना घडल्याने खळबळ उडाली होती. दरम्यान घटनास्थळी बघ्यांनी मोठी गर्दी केली होती.
सांगली शहरच्या एस टी स्टँडच्या जवळ भैरवनाथ मोबाईल दुकानमध्ये एक मर्डरचं प्रकार प्रकरण झालेले आहे. त्याच्यामध्ये अ, विपुल पुरी म्हणून अ, जखमी आहे. त्यांच्या मोबाईलचं दुकान आहे. चार अ, आरोपी आले होते एक टेम्पर ग्लास आणण्यासाठी. त्याच्यामध्ये त्यांचे वाद झालं आणि आरोपीने जखमीला मारले आणि त्यांचं मयत झालेले आहे. आतापर्यंत आम्ही गोपनीय माहिती घेऊन अ, तीन आरोपींच्या ताब्यात घेतली. अजून एकांच्या आयडेंटिफाय झालेली आहे. त्याच्यामध्ये अजून पुढे आम्ही तपास करणार आहे.
H M GHATMATA NEWS.